ऐतिहासिक न्यूज, निर्भीड रोखठोक बातमी. आपण पाहतात ऐतिहासिक न्यूज, मी आपल्यासमोर अलीम शेख. अखेर अकरा महिन्यापासून बोधेगाव येथील रखडलेल्या साठेनगर येथील रस्त्यांचे काम सुरू. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण यांनी केले मध्यस्थी. शेवगाव प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरमध्ये राज्य शासनाने दलित वस्तीवर सुधार योजनेअंतर्गत मंजूर असलेले रस्त्यांचे काम हे तब्बल अकरा महिन्यापासून उलटूनही पूर्ण होत नसल्याचे गट विकास अधिकारी यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाला संबंधित ठेकेदाराने केराची टोपली दाखवल्याने याच कामाच्या प्रमुख मागणीसाठी मातंग समाजातील युवा नेते बनशीभाऊ मिसाळ यांनी बोधेगाव येथे मंडळाधिकारी कार्यालयासमोर दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी उपोषणाचा इशारा दिला होता. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शर शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण यांनी यशस्वी मध्यस्थी केल्याने सदर रस्त्याचे काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण, भाजपा अल्पसंख्याक सेलचे तालुकाध्यक्ष कासमभाई शेख, बोधेगावचे उपसरपंच संग्राम काकडे, मातंग समाजाचे युवा नेते बन्सीभाऊ मिसाळ, ठेकेदार आयाज शेख, हारून शेख, संदीप मिसाळ, अंबादास मिसाळ, सुरेश मिसाळ, रघुनाथ मिसाळ, नवनाथ मिसाळ, अमोल मिसाळ, संजय मिसाळ, राजू जोगदंड यांच्यासह आदी ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऐतिहासिक नगरी न्यूज, अलीम शेख, शेवगाव.
ताज्या बातम्या बघण्यासाठी बघत रहा ऐतिहासिक न्यूज नेटवर्क.